चला श्री विठ्ठल, सुप्रभात, सुप्रभात. आज आपण वेळापूर येथे रात्री वस्तीला होतो आणि वेळापूरवरून आज आपली सुप्रभात झालेली आहे. आता आम्ही चाललो पुढं, कारण की माऊलीचा तळ आहे 2 किलोमीटर पुढं. आपल्याला दिंड्या पकडायच्या आहेत आणि आजचं सर्व वारकऱ्यांचं काम, तंबू मोडण्याचं काम, सर्व आपले वारकरी रेडी आहेत. आणि आमच्या उत्कर्ष महिला मंडळ, आमच्या नवी मुंबईतील नानी, आमच्या उत्कर्ष महिला मंडळाच्या व्यवस्थापका कोण आहेत आपल्या? तुम्हीच ना? वा, क्या बात आहे. अशा दरवर्षी तुम्ही येता बरं का, आनंद आहे. येत राहा वारीला, यायलाच पाहिजे. चला बोला श्री विठ्ठल. ओके. काय हे पांडू, रामकृष्ण हरी. पांडूला शोधताय तुम्ही?
हा, पांडूला शोधतोय कारण त्याच्याकडे माझा टाळ आहे.
बर बर बर. नमस्कार, नमस्कार हिंदू, नमस्कार. चला हो, चला वारकरी, चला चला चला. यायचं आहे का? हो, युट्यूबला बघा की तुम्हाला पण घेतलंय. चला हो, हो भाकरी वारकरी, चपाती वारकरी. हा चपातीला पेवल्या बघ, दिसलास तू. चला चला चला. हो, आज नवीन आलेले आमचे मेंबर, आमचे वारकरी, ज्यांनी नगरपालिकेला वसाड सोडून वारीला आलेले आहेत, आमचे शुभम पाटील. नमस्कार. चला चला, आपले श्री विठ्ठल लवकर जायचं. चला हो मंडळी, चला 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 चला, रामकृष्ण हरी. चला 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 श्री विठ्ठल चला. महाबंडलेश्वर. चला चला. आणि अशा प्रकारे एकदम थाटात खुर्चीवर पायावर पाय मारून बसलेले आमचे हाशा बाबा, नेहमी हसत राहतात, नेहमी हसलेले बाबा, हाशा बाबा. <laughs> आणि हे बघा आमचे तंबू वगैरे. आता ते कामगार मंडळी आपले चांगले आहेत खूप, एक नंबर वाले. हो आकाश दादा, नाव आहे जितेश. जितो, हाय, कसे आहे? चला, कोण कोण आहे अजून? अमित, शिस्ती शिस्ती नावात दिलंय दादा. चला रामकृष्ण हरी. चला वैभव, अरे तव्यात तव्यात तवा तू सारखा दिसतोय. <laughs> चला आता हे सर्व आटपतील आणि आपल्याला यांचं हे काम चोख करतात. आता आपलं आपल्याला काम चोख करायला पाहिजे, म्हणजे भजनाचं जाऊन दिंडी पकडायचे. चला श्री विठ्ठल.
आम्ही आता श्री विठ्ठल.
काय म्हणताय? चला श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, चला श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल, हे श्री विठ्ठल. अगरे बोल श्री विठ्ठल. चला
चलो.
आणि श्री विठ्ठल मंडळी, काल वेळापूरमध्ये जिथं माझी माऊली थांबली होती, म्हणजे काल वेळापूरमधला माझ्या माऊलीचा तळ हे बघा, तिथं माझी माऊली काल वस्तीला थांबलेली होती. आणि इथूनच नंबर लागतात दिंड्यांचे, इथूनच या तळावरूनच दिंड्यांचे नंबर लागतात. आता सुद्धा तुम्ही बघा त्या नंबरला दिंड्या लागलेल्या आहेत, अजून काय पूर्ण नंबर गेलेले नाहीत, म्हणजे आपला नंबर अजून आलेला नाही, म्हणजे आपण वेळेत पोचलो. आताच नंबर लागले आपला, आत्ता जस्ट, म्हणजे बरोबर पोचलो आपण ना. हे बघा इथं माझ्या माऊलींचा तळ आहे हा, आणि आपला नंबर लागलेला आहे. आता आपण जाऊ दिंडीत, चला. श्री विठ्ठल. अशा प्रकारे आता आपली दिंडी आलेली आहे, म्हणजे मी माझ्या दिंडीत आलेलो आहे. महाराज, आपण पताकांना गजरे लावले, लावायला पाहिजे कशासाठी काय?
पताका हे वारकऱ्याचं दैवत आहे आणि त्या दैवताची रोज पूजा हार घालून केलीच पाहिजे.
वा.
रोज वारकरी पताकाला गंध लावतात, नैवेद्य दाखवल्याशिवाय वारकरी जेवत नाही.
फार फार धन्यवाद. त्याच्याचमुळं पताकांना आपल्याला हा रामकृष्ण हरी, पताकांना आपल्याला गजरे, हार, गंध, उटी सर्व करायला पाहिजे, कारण की ती आपली पूजा आहे. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी जसं बोलतो तसं विठ्ठल पताका सुद्धा विठ्ठल पताका, बरोबर का नाही माऊली? त्या ठिकाणी आपण आज पताकांना आज त्या रोजच घालतो, फक्त मी आज दाखवलं. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आमचे जोगावचे भूषण, पकवाजचे महामेरू आमचे निखिल दादा इथं आलेले आहेत. निखिल भोईर, रामकृष्ण, श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
कसं काय आज येणं केलं आपण? कधी आले? काल आलो. वा वा, वारीला यायला पाहिजे. आता मग सेवा करायला मग जा बरं का, आपला जोगावचं नाव उंच करून जा, नवी मुंबईचं नाव उंच करा. चला श्री विठ्ठल.
हवा फुलावाली दिंडी, फुलावाली दिंडी. हो वरगडे महाराज, असू द्या हो, असू द्या.
Yatri Express.
Yatri Express channel, आमचे वरगडे महाराज आलेले आहेत. अरे क्या बात आहे, सगळे एकदम एक नंबर, एक नंबर, एक नंबर. अरे खूप छान फुलं दिसत आहे सगळ्या दिंडीवर. ही तर होडीच आहे, फुलांची होडी. इकडं इकडं. हो महाराज, अरे वा, क्या बात आहे. हरिओम हरिओम. अरे सगळे भारी दिसतात हो.
सर्वांनी यात्री एक्सप्रेसला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमचे विशाल महाराज पाटील,
विशाल महाराज पाटील
यांचे हे युट्यूब चॅनेल आहे, फक्त वारकरी.
फक्त वारकरी यात्रा वाऱ्या वगैरे आपण टाकत असतो चॅनलला. सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय बाय, श्री विठ्ठल. आज माझ्या माऊलींचा रिंगण आहे. उजव्या हाताचा रिंगण तिसरा, म्हणजे टोटल आता 4 रिंगण झाले. पहिला उभा, दोन गोल रिंगण झाले. आजचा तिसरा रिंगण उजव्या हाताचा. आता आपण तो रिंगण पाहायला जाऊ आणि आपण तिथं पोहोचलेलो. बघा माऊलींची पालखी इथं असते आणि माझ्या माऊलींचा रथ इथंच आहे आणि पलीकडंच आपला रिंगण चालू असणार आहे. आता आपण रिंगणात जाऊया. चला श्री विठ्ठल. आजचा जो रिंगण आहे त्या रिंगणाचं नाव आहे श्री ठाकूर बुवा गोल रिंगण. आजचा हा उजव्या हाताचा रिंगण आहे आणि उद्या शेवटचा रिंगण म्हणजे वाखरीचा. चला आता आपण हा रिंगण पाहू, या रिंगणाचा आनंद घेऊ. श्री विठ्ठल.
ये बाहेर चल.
पुढं महिना.
अशा पद्धतीने माझी माऊली आता आत आत आहे. आता टाळकऱ्यांचा रिंगण होणार आहे. घोड्याचा रिंगण माझ्याकडून हुकला, मी लेट झालो इथे यायला. आणि आता टाळकऱ्यांचा रिंगण होईल आणि त्याच्यानंतर रिंगण संपुष्टात येईल, मग माऊली पुढं जाईल. आज रिंगणापेक्षा महत्त्व मला याच्यासाठी वाटतो का आज आहे बंधुभेट. आज ती बंधुभेट मात्र नक्की पाहिजे. सोपान काका आणि ज्ञानोबाराय आज भेटतात. हे दोन पालख्या एकत्र भेटतात, त्याला बंधुभेट बोलतात. त्यानंतर तुकोबाराय सुद्धा पलीकडून तुकोबारायच्या दिंड्या आपल्याला पाहायला भेटतात. जेवढं होईल तेवढं आपण दाखवायचा प्रयत्न करू. काही काळजी करू नका. चला श्री विठ्ठल. आमच्या मंडळीची इच्छा झाली माऊलींच्या अश्वाचं दर्शन करूया. इथून ये ग ये. इथून ये. तर त्यांना जरा अश्वाचं दर्शन घडवतो. चला हे माझे, ये जा तू पुढे जा, पुढे जा. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आपलं रिंगणाच्या ठिकाणी आजचं आपलं दुपारचं जेवण असतं इथंच. आपण पुढं जात नाही. म्हणजे माऊलींचा विसा माऊली जरा पुढं जाते, पण आमचं जेवण इथंच असतं. आणि आम्ही इथून जेवणं वगैरे झाल्यावर मग पुढं जातो. पण त्यापूर्वी आम्ही इथं जेव्हा लहान होतो ना, तेव्हा इथं पोहायला यायचो. कुठं माहिती आहे पोहायला यायचो? बघा इथं जेव्हा आम्ही सुरुवाती सुरुवातीला वारी करायचो, पोरं पोरं होतो, जवान होतो तेव्हा आम्ही मनीषा त्या पाईपावरून खाली उड्या टाकायचो चढून. हा, इथं लय मजा करायचो पोहायची. आता असो, आता म्हातारा झालो, आता आपण पोरं मजा करतील आपली, दुसरी पूर्ण तरुण पोरं आहेत आपली, ती पोरं मजा करतात. आता आपण निवांत राहायचं. चला, श्री विठ्ठल. श्रुतीबाई,
हाय.
झोप आता, आम्ही पण झोपतो. आपल्याला 1-1.5 वाजता निघायचं आहे. चला, तोपर्यंत आराम करू. चला, श्री विठ्ठल. झालेली आहे आपली आता दुपारची झोप झाली मस्तपैकी. आता आम्ही निघालो पुढं. पुढं म्हणजे आता दिंड्या पकडायला हो. मस्तपैकी पुढं जाऊ. आज आहे बंधू भेट. बघू, आपल्याला बंधू भेट घ्यायचंच आहे, त्यासाठी काहीतरी प्रयत्न करावा लागणार आहेत आपल्याला. ए श्रुतीताई, इकडे तुझी फुल बनवलं दाखव बरं आम्हाला. इकडे जवळ आहे. अरे मस्त बनवलेत ग, खूप छान. आमच्या श्रुती मॅडमनी फुलं बनवलेत, फुलांची माळ. चला, आता आपण दिंडीला जाऊ, नंबर पकडू, नंतर मग तुमच्याशी पेढा दिलेला पेढा खायला. चला, श्री विठ्ठल. चला, श्री विठ्ठल माऊली. आता आपण दुपारच्या विसावरून पुढं चाललो, पण पुढं चालता चालता मगाशी म्हटलेलं तुम्हाला का आपल्याला दुसरा सोहळा बघायला भेटेल. तो दुसरा सोहळा म्हणजे माझ्या तुकोबारायांचा. तो आपण चाललो सरळ तुकोबाराय तोंडले त्या साईडून. बघा, या साईडून तुकोबारायांचा सोहळा येतो. दिसतोय का? हा जो सोहळा आहे, हा सोहळा माझ्या तुकोबारायांचा येतो. आता मध्ये आता तुकोबाराय आपल्याला क्रॉस करून पुढे जातील, तेव्हा माऊलींच्या दिंड्या मागं निघतील. आपण तुकोबारायांचा सोहळा दाखवायचा प्रयत्न करू. थांबा तुम्हाला, थांबा. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. तर तुम्ही स्पष्ट पाहू शकता, माझ्या तुकोबारायचा सोहळा त्या साईडून चाललाय आणि आपण उजव्या हातातून माझ्या तुकोबारायचा सोहळा दाखवतो आम्हाला तुम्हाला. वा, श्री तुकोबाराय. हा बघा, हा जो खालून येतोय हा माझ्या तुकोबारायांचा सोहळा आहे. या तुकोबारायांच्या दिंड्या. हा.
तो जो सोहळा तुम्ही पाहिला, तो सोहळा संत श्रेष्ठ श्रीमंत तुकोबारायांचा तो सोहळा आहे आणि आपला कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायाचा सोहळा जो आपण चाललोय. श्री तुकोबाराय, हे बघा. आहाहाहा. श्री तुकोबाराय, श्री तुकोबाराय आणि दोन्ही दिंड्या इथं मिक्स होतात. ज्ञानोबाराय तुकोबाराय, ज्ञानोबाराय तुकोबाराय, म्हणजे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. चला चला श्री तुकोबारायांच्या अजून सुद्धा काही पाट्या वापरतात, पाट्या. ही जुनी परंपरा आहे का आपली पाटी पेन्सिल आहे ना, पाटी पेन्सिल अजून सुद्धा काही दिंड्या वापरतात. ही जुनी परंपरा आहे तुकोबारायांची, म्हणजे पाटी पेन्सिल लिहायचं आता. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. माझ्या तुकोबारायांच्या दर्शनासाठी मी तुम्हाला तुकोबारायाचं दर्शन घडावं म्हणून लय पळत पळत आलोय. निदान तुम्हाला तुकाराम महाराजांचा रथ दाखवणार याकरिता. हे बघा, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री तुकोबाराय. बोला सर्वांनी, श्री तुकोबाराय, श्री तुकोबाराय, श्री तुकोबाराय. आपला तुकोबारायांचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी आणि तुम्हालाही तुकोबारायांचं दर्शन घडलेलं आहे. चला श्री विठ्ठल. आणि तुकोबारायांच्या दिंड्या पुढे गेला. आता माझ्या माऊलींचा सुद्धा नगारखाना निघालेला आहे आणि त्यानंतर माझे माऊलींचे अश्व सुद्धा आलेले आहेत. म्हणजे माझ्या माऊलीची पालखी सुद्धा आता सोबतच निघालेली आहे. चला आपण पाहूया. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल म्हणा. आपण कुठून आलात वारीला? कुठून आलात कुठून? डोंबिवली म्हणजे आमच्या जवळ. आम्ही वाशी, तुम्ही डोंबिवली वाघ. माऊलींच्या मागे 27 नंबर. अरे क्या बात आहे. म्हणा श्री विठ्ठल. चला माऊली, रामकृष्ण हरी. तर हे सर्व मंडळी आपल्या डोंबिवलीवरून आलेले आहेत. डोंबिवलीला आपल्या गावातले पण काही पोरी दिलेले आहेत, त्या नंतरच्या नंतर बघू. <laughs> तरी असो, असे आपले लोक भेटले की आपल्याला आनंद होतो, आहे की नाही? म्हणजे आपली भाषा बोलायला भेटतं, असं आहे ते. असू द्या, डोंबिवलीची मंडळी सगळं आणि सगळं आता माऊलीचा वारीचा आनंद घ्या.
तर श्री विठ्ठल माऊली, आपल्याला त्रिवेणी संगम म्हणजे त्रिवेणी संगम तीन सोहळे आपल्याला एकत्र पाहायला भेटतात. ते म्हणजे जे विसाव्याला थांबले ते का वरती आता हे माझ्या सोपान काकांचा सोहळा आहे. त्या साईडला रस्त्यावर जो अलीकडे चालतो तो म्हणजे तुकोबारायांचा सोहळा आणि जे पलीकडून चालतात ते ज्ञानोबारायांचा सोहळा. मात्र हे जे विसाव्याला थांबलेत तर माझ्या सोपान काकांचा सोहळा आहे. म्हणजे आज त्रिवेणी संगम, त्रिवेणी संगम तीन सोहळे एकत्र आता इथं आहेत. वा, खूप आनंद. श्री विठ्ठल. मग टोपी पहिले नीट करतो. हा, आता ओके. श्री विठ्ठल. तर माझ्या सोपान काकांचा रथ सुद्धा आपल्याला भेटलेला आहे, आपल्याला नजरेत पडलेला आहे. आता काय, वा, एकच नंबर. संत श्रेष्ठ सोपान काका महाराज यांचा रथ आपल्याला पाहायला भेटला, त्यांचं दर्शन आपल्याला भेटलं. चला आपण दर्शन करून यायचं का? अशा प्रकारे बंधू भेट आज होणार आहे आणि तुमचं सर्व तुकोबारायांचं दर्शन आज झालं, आज सोपान काकांचं दर्शन झालं, आज ज्ञानोबारायांचं दर्शन झालं, आज त्रिवेणी संगम आपल्याला दर्शन करायला भेटलं. आणि खरंच आता माझ्या आनंदाला पारावार नाही की तुम्हाला मी सगळं दृश्य दाखवायला मला भेटलं.
वाहनं जागेवर थांबवा. बंधुभेटी सोहळा संपन्न होत आहे. ते वाहने रस्त्यावर जाणारे वाहने.
बंधू भेटसाठी काय काय लोक करतात बघा. इथं ट्रॅक्टर घेऊन आले बंधू, ट्रॅक्टर फुलं उडवायसाठी. इन्स्टा प्रेम विठू माऊली यांची मूर्ती फार प्रसिद्ध आहे.
चला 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 चला, पुढे चला.
माझा पांडुरंग असा यांचा इंस्टावर नाव आहे, कोणी सर्च करू शकता.
ट्रॅफिक जागेवर थांबवावे. वाहने जागेवर थांबवावे. भेटीचा कार्यक्रम चालू आहे तोपर्यंत.
बंधू भेट झालेली आहे संपन्न. आणि अशा प्रकारे आमचे ब्लॉगर बंधू भेट, महाराष्ट्राचे डिजिटल वारकरी, आमची बंधू भेट झालेली आहे. माऊली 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 श्री विठ्ठल. कसा आहे अनुभव बंधू भेटचा?
भेटी लागी जीवा.
लागल असं.
काय सांगू, काय सुख वाटतं.
चला.
व्हिडिओ काढण्यासाठी कुठे कुठे चढायला लागतात. माऊले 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 माऊले
आता माझ्या माऊलींची पालखी चाललेली आहे. आपण बंधू भेट बघितली, माझ्या आता माऊलींचं दर्शन घ्या. ज्ञानोबा माऊली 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 माऊली.
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री. अशा प्रकारे पावसाने मस्तपैकी धुमाकूळ घातलेली आहे आणि आमचे वारकरी ये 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 हे बघा, अशा प्रकारे फोन पडला. आज बंधू भेट झाली आणि मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. मस्तपैकी आज आमचे वारकरी सगळे पावसामध्ये.
फुटणार आहे.
ओ ओ मनीषाबाई, कसं वाटतंय पावसात? गारगार वाटते. आहा, आज गोंगता आणि मी, कारण की आपली छत्री हरवली हो, म्हणून गोंगता आणि मी.
तुम्हाला दाखवतो.
मी आणि गोंगत, गोंगता आणि मी. वरती वरती. आ. आ. हा. वरती हा. ए! वरती. हा, वा वा वा. हे काय
दिवस चालले.
थांब थांब, त्याला पहिले वाजून देते. बस. चला श्री विठ्ठल. आपले दिंडी धर्मदल करत पंढरपूरच्या रवारीला जात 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 आपण आता पोहोचलो आहोत भेंडी शेगाव. भेंडी शेगावला आपली वस्ती वसंतराव काळे या ठिकाणी आपली वस्ती असते आणि आजचा आपला उपांत्य फेरीचा दिवस.
हो, उपांत्य फेरी म्हणजे आपला सेकंड लास्ट दिवस. उद्या आपल्याला मात्र पंढरपुरात पोहोचायचं आहे. वास्तविक उद्या वाखरीला वस्ती असते, पण आमची दिंडी वाखरीला वस्ती करणार नाही. त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट पंढरपूरला जाणार आहोत काही कारणास्तव. तो कारण आता तुम्हाला मी सांगेन कधी टाईम भेटल्यावर. पण आजचा दिवसाचा अशा प्रकारे आमचा आजचा दिवस एकदम सुखरूप आणि बंधू भेट वगैरे असे काही उपक्रम बघून आपण इथं पोहोचलेलो आहोत आणि ते उपक्रम तुम्हाला पाहायला फार मजा येणार आहे. आता याच्यानंतर मी शूटिंग काढीन नाही काढीन माहिती नाही, कारण की रोज येतो आणि थकतो, रोज येतो आणि थकतो. त्याच्यामुळं मला संध्याकाळी तुम्हाला गुड नाईट बोलता येत नाही, शुभरात्री बोलता येत नाही. त्याच्यामुळं आज सुद्धा तुम्हाला इथंच मी शुभरात्री बोलतो. शुभरात्री, तुमचा दिवस सुखाचा जावो. चला, श्री विठ्ठल.
नवी मुंबईतील बोनकोड्या गावातील उत्कृष्ट उत्कर्ष महिला मंडळ यांच्या अध्यक्ष आणि नाईक नर्सिंग होम हॉस्पिटल नाही का यांच्या काय ओनर मालकीन असणाऱ्या, पण खऱ्या अर्थाने वारकरी म्हणून माऊली ज्ञानोबारायाच्या सोहळ्यामध्ये सामील होतात आणि दरवर्षीप्रमाणे हा जो ठिकाण आहे तो अन्नदानाचा त्यांचा ठिकाण आहे बरं का.
उत्कर्ष
अनेक वर्षापासून या ठिकाणी ते अन्नदान करतात.